श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवती अमावस्या. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना खूप महत्त्व दिले जाते. या वर्षाच्या शेवटच्या सोमवारी अमावस्या येत असल्याने त्याला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी उपवास, पूजा आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दानाबरोबरच पितृपूजाही केली जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. याशिवाय ग्रहदोष आणि पितृदोष इत्यादींपासूनही आपल्याला मुक्ती मिळत असते. हिंदू कॅलेंडरनुसार सोमवती अमावस्या 30 डिसेंबर रोजी पहाटे 4:01 सुरू होईल आणि ही तिथी 31 डिसेंबर रोजी पहाटे 3:56 समाप्त होईल. यावेळी 30 डिसेंबरलाच आपल्याला सोमवती अमावस्या ही साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीची, आपल्या कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये आपले लक्ष लागत असते, त्यामुळे आपल्याला त्या सेवेचे फळ हे मिळत असते. आता या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे पूर्वजांना, आपल्या पितरांना समर्पित आहे आणि या दिवशी अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांची, पितरांची सेवा करत असतो. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. आणि तसेच या दिवशी सोमवार आहे, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. या 3 वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होत असते व आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता आंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. अंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, पण त्या अगोदर आपण आपल्या घरातील लोकांची नजर काढायची आहे. त्यासाठी आपण सप्तधान्य घ्यायचं आहे. मग सप्तधान्यामध्ये तुम्ही गहू, बाजरी, तांदूळ, मठ, मूग अशा प्रकारचे सप्तधान्य घेऊ शकता. हे सप्तधान्य घेतल्यानंतर आपल्याला प्रत्येक व्यक्तीवरून हे धान्य 7 वेळा उतरून टाकायचं आहे. अगदी घरामध्ये जेवढे पण व्यक्ती आहे, मग लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो किंवा घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असो, त्या व्यक्तीवरून देखील आपण हे सप्तधान्य उतरून टाकायचं की ज्यामुळे आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला जर नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा ही दूर होत असते. अगदी नजरबाधा ही लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला ही होत असते. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग मुलांची आपली प्रगती कुठेतरी खुंटत असते. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी आपण हे सप्तधान्य आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर मुलाला किंवा मुलीला पाटावरती बसवायचं आहे. बसवताना आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही. आता त्यानंतर हे सप्तधान्य त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, मुलीला जी काही नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जे काही संकटे असतील, आजारपण असेल तर ते दूर होऊ दे, माझ्या मुलाची, मुलीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. असे प्रत्येक व्यक्तीवरून आपण हे सप्तधान्य 7 वेळा उतरवायचं आहे. आता प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा उतरवल्यानंतर आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घरावरून देखील हे सप्तधान्य 7 वेळा उतरवायचं आहे. आता घरावरून हे सप्तधान्य उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला कोणतीही नजरबाधा झालेली असेल, कोणतंही संकट माझ्या घरावरती असेल तर ते दूर होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हे सप्तधान्य आपण पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाखाली एक वस्तू देखील अर्पण करायची आहे. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थः वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहे जी या झाडाची वैशिष्ट्ये आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे देखील उगवत नाही. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे.
पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते. तसेच जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करते. पिंपळाच्या झाडावर आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो. आता पिंपळाच्या झाडाखाली आपण जाताना एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता कणकेचा दिवा चौमुखी बनवावा. चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती घेतली तरी पण चालेल. मग मातीची पंती तुम्ही चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. आता कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, हळद टाकायची आहे. तसेच आपण मोहरीचं तेल घ्यायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, साखर घ्यायची आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे सर्व घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपण तिथे प्रथम हा चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग या दिव्याला आपण आसन द्यायचं आहे. खाली गुलाबाच्या पाकळ्या ठेवू शकता किंवा पिंपळाचं पान ठेवलं तरी पण चालेल. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ अर्पण करावे आणि त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकत असताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. त्यानंतर आपण जी साखर आणली होती ती साखर पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायची आहे. तसेच तिथे थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे. तसेच आपण जे सप्तधान्य आपल्या मुलावरून, पतीवरून, घरावरून उतरून टाकलं होतं तर ते सप्तधान्य पिंपळाच्या झाडाजवळ आपण अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला, घराला कोणतीही नजरबाधा झालेली असेल, कोणतंही संकट त्यांच्या मागे लागलेले असेल, कोणतीही साडेसाती असेल तर ती दूर होऊ दे. माझ्या घराची, मुलांची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करत करत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा देखील करू शकता. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपण बसायचं आहे. आपण पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाकडे मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कर्ज झालं आहे, खूप मेहनत घेतो पण मेहनतीचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने पिंपळाच्या झाडाजवळ आपण सांगायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. तसेच तिथे आपण आपल्या पितरांचे देखील स्मरण करायचे आहे. यामुळे आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळत असतो. तसेच भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.